ते इतकं खोल होतं, इथं गड्डा होतं इथं सगळं.
आहे ना?
हा, लोक लय घाण करायचे. मी येऊन पाहिलं, सगळे लोक जमा व्हायचे, इकायचंय का, इकायचंय का, इकायचंय का? चांगलं आहे. हा, आहे तिकडं राहायला.
ही 4000 आणि ती 4000.
ती 4000.
8000.
लाईट बिल, हा. तुम्ही किती वापरा, काही करा, बोर आहे सगळे, तुम्हाला तुमचं पाहून घ्या. असं करायचं. इकडे या.
मामाला बोल.
बसा, सर्व परिवार बसून घ्या.
बर्थडे वाले कुठे? चला,
बर्थडे वाले.
वाडी बोलावले का? हा, 1 मिनिटासाठी.
या मामी.
बोलो, आदिवासे.
आदिवासे.
सुनो संघो.
सुनो संघो.
भोजनं.
भोजनं.
सहपाणिनं.
सहपाणिनं.
परिकप्पितं.
परिकप्पितं.
अनुकंपं.
अनुकंपं.
उपादाय.
उपादाय.
पटिगण्हातु.
पटिगण्हातु.
मुत्तमं.
मुत्तमं.
दुतियंपि.
दुतियंपि.
ततियंपि.
ततियंपि.
आदिवासे.
आदिवासे.
सुनो संघो.
सुनो संघो.
भोजनं.
भोजनं.
सहपाणिनं.
सहपाणिनं.
परिकप्पितं.
परिकप्पितं.
अनुकंपं.
अनुकंपं.
उपादाय.
उपादाय.
पटिगण्हातु.
पटिगण्हातु.
मुत्तमं.
मुत्तमं.
भन्तेजी.
भन्तेजी.
आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भोजनदान देत आहोत.
आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म आमच्या परिवाराकडून भोजनदान देत आहोत.
या भोजनाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
या भोजनाचा स्वीकार करावा. असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
साधू, साधू, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
साधू.
सुखी व्हा, जय हो, मंगल. ताई, ताट मध्ये न्या.
Hello, hello, hello.
गुलाबजामुन टाकून घे.
मी फोटो काढते तुमचा आता. हा? आल्या का कुठे?
शूटिंग चालू आहे रे.
नाही, स्टेज येऊ लागला त्यांच्या. स्टेज वगैरे आला पाहिजे मस्त.
असं. पहा बरं किती भारी लागला स्टेज, फुलं.
इकडे भैया.
पाठीमागं भगवान बुद्ध, बाबासाहेब.
फोटो घे ना तुमचे इकडून एवढं.
चालू. इकडे या ना. सीमा.
घे चांगले फोटो घे.
तिकडे. ताई.
चल.
वावळायचे ना.
आपल्या शेतात कोण वळू लागले की फुकट वळून घेते आमच्याकडून पैसे टाका म्हणतो आम्ही.
एक कप चहा देईन उद्या करून.
चला चला घालायचे ना.
फोटो घ्या, आईचा फोटो घ्या. असं.
तू थांब, तुझा नंबर नंतर आहे. हाय तुझा नंबर.
चला ताई, चला पुढे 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 नंबर लावा लवकर.
थांबतच थांबायचं. थांबतो.
ताई पकडा बघा, इकडे इकडे.
मामा.
नंबर रेडी. असं.
नंतर फेकून द्यावं लागतं. हा, मग वाळून फेकून द्यावं लागतं. ठेवू नाही, ते ठेवू नाही घरामध्ये.
फेकून द्यावं लागतं नाही तर दान द्यावं लागतं. त्याचे दोन ऑप्शन.
लोकच वावळाची वाळ ठेवू नाही घरामध्ये, फेकून द्यावं लांब लांब फेकून द्यायचं लगे.
मग मग ते आता एवढं मोठं काढलं, मग आता फेकून द्यायचं का दान द्यायचं?
कोणाचं आहे ते?
भोर आहे ना, त्यांचा मुलगा सोनं आहे, त्या सोन्याहून सोनं वळवळ फेकून द्यायचं,
सोनं
दान द्यायचे तर फेकून द्यायचं.
काय दार दरवाजा बसवायचे. चांगलं दिसत पण काही वापर नाही आला.
थोडं समोर सर, इकडे बघ, इकडे बघा.
असं काही नाही, केक कापणार बस.
थांब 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 थांब, आकाला ओळून पहिले आकाला.
नाही, आम्ही केक कापायचा आहे आम्हाला.
हा.
बरे आहे का तब्येत वगैरे? साधू साधू, जय हो मंगल. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता होन्तु गच्छन्तु देव देवता सुखी हो.
बघा, जेवढे लोक लग्नाला होते ना त्याच्याहून जास्ती आले आता. एक नणंद अजून आली तुम्हाला.
या राहिल्या होत्या 12 तारखेला आल्या नव्हत्या या.
लग्न लावून देतोय आम्ही. एक नणंद बाकी होती म्हणून परत लग्न लावतोय.
पत्रिका नव्हती दिली तुम्ही माझ्या लेकीला. घे पमा पमा ताई घे.
होतोय त्याचा केक
हैदराबादचा आणि माहूरचा टूर आहे आता.
लवकर लवकर एवढे चला
हा, नंतर करू वाटलंच तर आपण.
तारीख आता सांगतो तुम्हाला. तर माझ्या पाठीमागे धम्मपरिषद 2 फेब्रुवारीला. हो, थंडी कमी झाली.
हा, यात्रा.
5 जणी झाले ना?
झालं.
हा, मग
त्याला उशीर होतो. हा.
5च्या वर जास्त व्हायला तर.
हा. कल्याण.
ताई थांब थांब, ताई थोडं उचल. हा, इकडे बघा.
नवरीची मामी.
नवरीची मामी.
नवरीची मामा पाहिजे ना.